हसतीखेळती बायको. हसतीखेळती बायको आपल्या घरात असणं हे केवढं मोठं वैभव आहे हे बऱ्याच जणांना कळतच नाही. बऱ्याच जणांना ते उशिरा कळतं आणि वळतं. काही जणांना कळतं पण तेव्हा खूप उशीर झालेला असतो. घरातील स्त्री हसती खेळती असेल, खुश असेल तर घराच्या भिंती खुश असतात, घरातील वास्तुदेवता खुश असते आणि देवघरातील देव पण खुश असतात. आणि यामुळे घराला घरपण येतं आणि घरातलं वातावरण आन आनंदी राहतं. आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे असेच वातावरण अशा घरामध्ये कायम असते. हे इतकं सोपं असूनही बहुतेक घरांमध्ये आनंदी आनंद का नसतो, ताणतणाव का असतात याचं उत्तर लक्षात आले असेलच. सकाळी उठल्यानंतर चहा पिताना पेपर वाचू नका, बातम्या ऐकू नका, मोबाईलवर व फेसबुकवर व्हॉट्सॲप बघू नका. चहा पितानाची वेळ बायकोकरता रिझर्व्ह ठेवा. आपण बातम्या थोड्या उशिरा वाचल्या तर कुठेही आकाशपाताळ एक होणार नसते. आपण बातम्या थोड्या उशिरा ऐकल्या तर त्यामुळे आपल्यावर कुठलेही संकट कोसळणार नसते आणि घडलेल्या घटना बदलणार नसतात, हे अगदी सरळ आहे. वाटल्यास दोन दिवस अनुभव घेऊन बघा. आपल्याकडे म्हण आहे, देर आहे दुरुस्त आहे. नंतर मात्र चहा पितानाची वेळ बायको करता रिझर्व्ह म्हणजे रिझर्व्ह. चहा पिताना बायकोशी चार गप्पा करा. चहा चहा छान झाला असेल तर तसे सांगा. काल गेलेल्या दिवसांतल्या चांगल्या घटनांची थोडी उजळणी करा. मुलांबद्दल गप्पा मारा, सासू सासऱ्यांबद्दल गप्पा मारा, बायकोचे आईवडील, भाऊ बहीण यांच्याबद्दल गप्पा मारा. तिचं ऑफिस, आपलं ऑफिस यावर थोडं बोलता येतं. काही चांगले लेख वाचण्यात आले असतील तर ते शेअर करा वगैरे वगैरे. रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी सगळेच घरी असतात. अंघोळ झाल्यानंतर सगळेच फ्रेश दिसतात, छान दिसतात. आज एकदम मस्त दिसतेस असं बायकोचं कौतुक करा. बायकोच्या एखाद्या ड्रेसचं कौतुक करता येतं, एखाद्या साडीचं कौतुक करता येतं. अधूनमधून जेवणामध्ये एखाद्या आयटमची फरमाईश करा. आमटीत थोडं मीठ जास्त झालं असेल तर भाजी छान झाली आहे असं भाजीचं कौतुक करा. बायकोकडे बघून हमें और जीने की चाहत ना होती अगर तुम ना होते, अगर तुम ना होते हे गाणं म्हणून बघा किंवा जो तुमको हो पसंद वही बात कहेंगे, तुम दिन को अगर रात कहो रात कहेंगे हे गाणं म्हणून बघा. एखाद्या दिवशी बायको म्हणते म्हणून दिवसाला रात्र म्हटलं किंवा रात्रीला दिवस म्हटलं तर स्वतःला काही फरक पडणार नाही का? उत्तर आहे नाही, पण बायको खुश होणार हे नक्की. घरातली स्त्री खुश असेल, हसती खेळती असेल तर घरामध्ये सगळेच खुश असतात, आनंदात असतात. म्हणजेच आपल्या घरामध्ये आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे. आयुष्यात आपल्या सगळ्यांना अजून काय पाहिजे असतं?
पृथ्वीला प्रदक्षिणा मारण्याची कार्तिकेयाबरोबरची खडतर शर्यत गणपतीने आईवडिलांना प्रदक्षिणा करून जिंकली होती. तसाच हा सोपा मार्ग आहे. चला तर मग आयुष्याची शर्यत जिंकण्याचा सोपा मार्ग आपल्याला सापडला आहे. शुभ काम में देर नहीं करते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर माझ्या या व्हिडिओशी जर सहमत असाल की घरामध्ये हसतीखेळती बायको असणं गरजेचं आहे तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्याही घरामध्ये असं वातावरण आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.